शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोकॅलिटी प्रदर्शन. कालावधी वीस मे ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर नऊ. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर तीस चोपन्न पंचेचाळीस सदुसष्ट. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी येथील एका सहकारी बँकेचे CEO यांच्यासह चोवीस लोकांनी संगनमतानं बँकेच्या अब्दुललाट शाखेत ठेवलेल्या एकवीस लाख पन्नास हजार रुपयांच्या ठेवीवर परस्पर याच बँकेच्या तळंदगे शाखेत बोगस कर्ज टाकून पैसे वापरल्याची तक्रार अब्दुललाट तालुका शिरोळ येथील संगीता सचिन मेथे या पीडित महिलेनं सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कुरुंदवाड पोलिसात दिली होती. मात्र तब्बल सत्तेचाळीस दिवस चौकशीच्या नावाखाली कुरुंदवाड पोलिसांनी मेथे कुटुंबियांनी आमरण उपोषणाचा इशारा दिल्यानंतर हा गुन्हा हुपरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडल्याचं कारण देत मेथे यांचा तक्रार अर्ज हुपरी पोलिसांकडे वर्ग केल्याचं पत्र दिलं. त्यानंतर गेले पंधरा दिवस मेथे आपल्या पतींसह हुपरी पोलिसांकडे फेऱ्या मारतायत. मात्र तिथंही चौकशी सुरू आहे एवढंच उत्तर देऊन हुपरी पोलीस चालढकल करतायत. या त्रासाला कंटाळून सात जून रोजी मेथे यांनी आपल्या कुटुंबासह जिल्हा पोलीस प्रमुख कोल्हापूर यांच्या कार्यालयाबाहेर आत्मदहन करण्याचा इशारा दिलाय. या पीडित महिलेला न्याय कधी मिळणार आणि सहकाराची तत्त्व गुंडाळून ठेवत ठेवीदारांना देशोधडीला लावणाऱ्या बँकेच्या अधिकाऱ्यांवर कारवाई कधी होणार याकडं नागरिक आणि सभासद आणि ग्राहकांचं लक्ष लागून राहिलंय.
मी सचिन जयसिंग मेथे, अब्दुललाट. माझ्या पत्नीच्या नावे सन्मती शा बँक शाखा अब्दुललाट येथे एकवीस लाख पन्नास हजार रुपये ठेवपावती ठेवली होती. त्यावर बँकेच्या तळंदगे शाखेत बोगस कर्ज टाकून बँकेचे सी ओ अशोक पाटील यांनी आपली पत्नी, नातेवाईक यांना पैसे वापरण्यास दिले आहे. याबाबत तक्रार मी कुरुंदवाड पोलीस स्टेशन ठाण्यात सात एप्रिल रोजी दिली होती. पण त्यांनी सत्तेचाळीस दिवस तक्रारीची दखल घेतली नाही आणि नंतर मी उपोषणाचा इशारा दिल्यानंतर ही घटना आमच्या हद्दीत झाली नाही, तुम्ही हुपरी पोलीस ठाण्यात जावा म्हणून सांगितले. हुपरी पोलीस ठाण्यात पण मी गेलो पंधरा दिवस चकरा मारत आहे, पण ते टाळाटाळ करत आहेत. मला पोलीस न्याय देतील असे वाटत नाही. म्हणून मी उद्या दिनांक सात जून वीस पंचवीस रोजी एस पी ऑफिससमोर कुटुंबसह आत्मदहन करणार आहे.